देवीची पूजेचे रेट मंदिर आम्हाला ठरवून देणार पुजाऱ्याला की ही तुम्ही पैसे एवढे घ्यायचे. होय.
आज काय
आज काय 22 तारखेला मिटिंग आहे, 15ला पत्र काढले तेव्हा मंदिर संस्थेला आम्हाला ठरवून देणार आता की तुम्ही पूजेचे एवढे पैसे घ्यायचे. 22 तारखेला ती मिटिंग ठेवली.
त्यांनी दर ठरवणार.
जर तरी ठरवून पुजाऱ्याला एवढे पैसे फक्त घ्यायचे सांगणार.
धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं संबंध जिल्ह्यामध्ये तुम्ही आता सगळे पत्रकार असं म्हणत असाल की बाबा स्वाभिमानी शेतकरी संघटना ही तिसऱ्या आघाडीत आहे, परंतु आम्ही गेले 5 वर्ष काम करत असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न प्रत्येक तालुका असेल, जिल्ह्यातल्या कुठल्याही तालुक्यात असेल, त्या तालुक्यात शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन जात असताना ज्या टायमाला आम्हाला सोबत कोण असेल तर महाविकास आघाडीचं सहकार्य आम्हाला वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी कुठलं आंदोलन असेल, कुठलं काम असेल, त्या त्या टायमाला आम्हाला यांचं सहकार्य लाभल्यामुळं आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये फक्त स्वाभिमानी शेतकरी संघटनेने निर्णय घेतला, आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या विचारानं निर्णय घेतला की आम्हाला जिल्ह्यामध्ये काम करत असताना ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यामुळं आम्ही महाविकास आघाडीच्या पाठीशी राहू असा निर्णय झाल्यानंतर आम्ही यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. मला सांगायचं झालं, आज सोयाबीन असेल, ऊस असेल, कांदा असेल, कुठलीही आंदोलन असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, तर आम्ही वेळोवेळी घेऊन प्रत्येक, तुम्ही म्हणाल की बाबा इलेक्शन पुरतंच आमचं काम आहे, असं काम नाही, तर आमचं काम हे 12 महिने काम आहे, प्रत्येक वर्षाला काम आहे, प्रत्येक ठिकाणी आमचं काम आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न रोडचे असतील, रोडच्या भूसंपादनचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या तळ्याचे मुद्दे असतील, ते प्रत्येक मुद्दे घेऊन जात असताना आम्हाला सहकार्य त्या संघटनेला आम्हाला लाभलेलं आहे. आणि इथून येण्या त्या काळात सुद्धा त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की या शेतकऱ्याचं 3 लाखाचं कर्ज माफ हा मुद्दा पाहिला आहे. दुसरा गोष्ट असा आहे की 3000 रुपये प्रति महिलांना द्यायचा उद्देश या त्यांनी घेतलेला आहे. आम्हाला निश्चितपणानं खात्री आहे की गेल्या बारीनं उद्धव ठाकरे यांचं सरकार आलं त्या टायमाला 2 लाखाची कर्जमाफी त्यांनी पहिल्याच मिटिंगमध्ये घेतली. तोच निर्णय सुद्धा आता पुढल्या शेतकऱ्यांचा जर असेल तो कर्जमाफीचा आहे, तो कर्जमाफीचा निर्णय निश्चितपणानं घेतील असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. म्हणून आम्ही या महाविकास आघाडी संघटना आहे. म्हणून आता या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की या तालुक्यातील पूर्ण शेतकरी बांधवाच्या वतीनं मी आज सांगू इच्छितो की येत्या काळामध्ये येत्या 20 तारखेला आपण कुठलाही न विचार करता हाताच्या पंजासमोरचं बटन दाबून त्यांना विजय करावं एवढंच या ठिकाणी सांगतो.
रिक्षा इतक्या मोठा अपघात होण्याची शक्यता आहे.
आणि तिकडल्या बाजूनी जो गेट केलाय, कुठल्याही माणसाचा, कुठल्याही प्रपंचाचा आणि कुठल्याही सर्वसामान्याचा विचार करणारा हा आमदार नाही आहे. फक्त पैशाच्या गुर्मीवर आणि जनतेला कुठल्याही पद्धतीचा आशीर्वाद किंवा जनतेचा हित साधणारा हा आमदार नाही आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना 6000 रुपये क्विंटल सोयाबीनचं देतो म्हणणाऱ्या आमदारांनी गेल्या वेळेस जेव्हा सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा 900 रुपये सोयाबीनचा भाव होता. आता 9000 रुपये भाव होता त्यावेळेस, आता 4000 रुपये भाव आहे. तर या सोयाबीनचा शेतकऱ्यांना विनाकारण शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे. तर या आमदार साहेबांना तुळजापूरच्या हिताचं काही नाही. सध्या पंढरपूरमध्ये औस्या पंढरपूर तीर्थक्षेत्र जिथं आहे, शहरातील सगळ्या स्थानिक नागरिकाला दर्शनाची व्यवस्था डायरेक्ट आहे. आपल्या ह्या दरवर्षी
बहुल तालुका आहे. जवळपास 60-65 हजार लोक अल्पसंख्याक समाजाचे, खास करून मुस्लिम समाजाचे ह्या तालुक्यात राहतात. मागील 5 वर्षात या आमदारानं एकही अल्पसंख्याक समाजाच्या विकासाचं काम केलेलं नाही. जो काय पाठपुरावा केला त्या पाठपुराव्याला पण यश आलेलं नाही. शादीखान्याचा विषय होता, शादीखान्याचा विषय झालेला नाही. कब्रस्तान कंपाऊंड वॉल होते, त्याचा विषय झालेला नाही. मौलाना आझाद आर्थिक महामंडळाला निधी आलता. आपल्या तुळजापूर तालुक्यातून किती अल्पसंख्याक समाजाचे कर्ज मंजूर झाले ह्याच्याबद्दल ही त्याची माहिती नाही. फक्त अल्पसंख्याक समाजाचे मतं घ्यायचे आणि निवडून यायचं आणि अल्पसंख्याकांच्या पाठीशी आम्ही आहोत असं सांगायचं. आज अल्पसंख्याक समाज हा पूर्णपणे हुशार झालेला आहे. अल्पसंख्याक समाज तुळजापूर तालुका आणि 72 गावातला महाविकास आघाडीसोबत 100% खात्रीनं आहे.
यांचे सर्वांचे घरं 7 पिढ्या बसून खातील एवढे त्यांच्याकडे पैसे आहेत. त्यांना आपल्या तुळजापूर वासियाचं, तुळजापूरच्या नागरिकांचं, तुळजापूरच्या व्यापाऱ्याचं, तुळजा पुजाऱ्याचं देणं घेणं नाही. आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्या पोटाचा प्रश्न आहे तुळजापूरकरांच्या, आपण कुणाला निवडून द्यायचं? आता ह्यांच्या एक घोषणा आहेत, ते पूर्ण झाले का बघा. शहरात विकास झाला म्हणे, राणा पाटील विकास पुरुष आहेत. मग हे सांगा बरं, शहरामध्ये झाले आहे का? शहरामध्ये लहान मुलांसाठी प्ले ग्राउंड आहे का? शहरामध्ये सार्वजनिक शौचालय व मुतारे आहेत का?
नाही.
पार्किंगची सुविधा तर नाहीच, तरीही पार्किंग कर वसूल केला जातो, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
गेली 5 वर्षात एकही मोठा उद्योग आणला नाही. आणि मी MIDC आणतो, मी उद्योग आणतो, 12,000 नोकर लावतो, 15,000 नोकर लावतो. फक्त खोटे आश्वासन आहेत. गेली 40 वर्ष झालं धाराशिव जिल्ह्यावर त्यांचं एक हाती वर्चस्व आहे, पण त्यांनी एकही कुठला मोठा प्रकल्प, लघु उद्योग कुठलाही आणलेला नाही.
आता तुळजापूर करायची समस्या सांगतो. तुळजापूरच्या नाली एक पाऊस पडला तर तुळजापूरच्या घरामध्ये पाणीच पाणी होतं. आमचे श्रीनिवास साळुंके साहेब माहीत आहे, त्यांच्या शेजारच्या घरामध्ये पाणी घुसले मागच्या वेळी, बरोबर आहे का नाही? आणि 5 दिवसापूर्वी तुळजापूरमध्ये 15 दिवस एवढं अशुद्ध पाणी आलं की किमान सगळे हॉस्पिटल फुल होते. कावीळ, डेंग्यू, पोटात दुखण्याचे रोग, हे रोग चालू झाले. गेली 17 वर्ष झाले नगर परिषद कुणाच्या अंडर आहे? आज हेच आमदार राष्ट्रवादीमध्ये होते, आता भाजपमध्ये आलेत. ह्यांच्याच कार्यकर्त्याच्या 17 वर्ष झाले नगर परिषद आहे ना, मग ह्याच्यावर धाक कोणाचा आहे?
दवाखान्यातून कमिशन घेते ते दूषित पाणी सोडून जातो.
आता तुळजापूर शहरामध्ये आज 75% 70% लाईट नाही, बल्ब बसवलेले दिले नाही. याची व्यवस्था कोण करणार? फक्त मी डिजिटल दाखवतो, मी MIDC आणतो, हे आणतो, हे किती दिवस चालणार आहे? आपण ह्या बोंबऱ्यावर किती दिवस बसणार आहे सर्वजण? अजून त्यांनी आपल्याला 2019ला घोषणा केली होती की मी एक मोठी शिक्षण संस्था तुळजापूरमध्ये आणणार, मी अद्ययावत शिक्षण संस्था तुला कुठं आहे घाट तर कुठं दाखवा आम्हाला, म्हणजे आम्हाला तर दिसत नाही, बहुतेक दुर्बीण बघून बघावं लागेल तुळजापूर शहरामध्ये कुठं आहे का शैक्षणिक संस्था. अजूनही त्यांनी एक मोठं अद्ययावत हॉस्पिटल तुळजापूर शहरामध्ये आमच्या तुळजापूरकरांसाठी उभारणार ही एक घोषणा केली होती. आपल्याला दिसतं का कुठं ते? आपण तुळजापूरकरांनो, तुळजापूर तालुक्यातल्या सर्व नागरिकांनो, आपण सर्वजण स्वावलंबी आहोत. आज तुळजाभवानी मातेच्या आशीर्वाद व तिच्या जीवावर आपलं घर चालतंय किंवा आपली व्यापारी जगतोय. तरी आपण सर्वांनी या भाजपचे गाव पुढारी यांचे देखील हे आमदार ऐकत नाहीत. आपण गेली 2 वर्षाखाली बघितलं या विकास आराखड्याबद्दल आपण सर्वांनी त्यांच्या इथल्या तुळजापूरच्या त्यांचे जे नेते पुढारी, गाव पुढारी आहेत त्यांना आपण जाऊन भेटलो होतो, पण त्यांचंही ह्या आमदारांनी ऐकलं नाही. जर याच्या पुढे गावातील स्थानिक लोकांचं, पुजाऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं, नागरिकांचं हे आमदार ऐकणार का आणि हे आपल्याला समजून घेणार का? तर तुम्हाला सर्वांना आज काँग्रेस पक्ष, आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आणि शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टीचे नेते आणि शेतकरी संघटना हे 6 पक्षाचे आम्ही सर्व प्रतिनिधी आपल्या सर्वांना अल्पसंख्याकांचे आमचे तौफिक भाई शेख, आम्ही सर्वजण आज तुळजापूरकर, तुळजापूर तालुक्यांना हात जोडून विनंती करतो की श्री धीरज भाई पाटील यांना आपलं बहुमत देऊन आपण काँग्रेस चिन्हाच्या पुढील बटन दाबून त्यांना बहुमताला निवडून द्यावं आणि तुळजापूरचा विकास करण्यासाठी आणि तुळजापूर तालुक्यातली सुशिक्षित बेरोजगारी आणि शेतकऱ्यांसाठी प्रश्न मांडण्यासाठी धीरज भाई निवडून द्यावं ही विनंती.